मंडळी, देशभरातून उमटणाऱ्या प्रतिक्रिया बघता दूरसंचार विभागाचा मोठा निर्णय समोर आलाय. सर्व मोबाईलमध्ये Sanchar Saathi app pre install करणं सरकारनं अखेर रद्द केलं आहे. कारण हा आदेश जाहीर होताच देशभरातून प्रचंड विरोध झाला. लोकांनी हे हेरगिरी करणारं ॲप असल्याचा आरोप केला. पण सरकारचं स्पष्टीकरण आहे की ॲप कोणतंही हेरगिरी करत नाही आणि वापरकर्त्या हवे तर ते डिलीट देखील करू शकता. एका दिवसात ॲपच्या सेल्फ डाउनलोडमध्ये 10 पट वाढ झाल्यानंतर केंद्रानं प्री इन्स्टॉलेशनची सक्ती मागे घेतली. सायबर फसवणूक थांबवणं, चोरीचे फोन ब्लॉक करणं आणि बनावट सिम ओळखणं यासाठी हे ॲप उपयुक्त असल्याचंही सरकार म्हणतं. पण हा वाद दाखवतो की गोपनीयतेच्या मुद्द्यावर लोक किती संवेदनशील झाले आहेत. मग आता हे ॲप तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला हवं आहे की नाही हे आता तुम्हीच ठरवा. आणि अशा महत्त्वपूर्ण अपडेटसाठी त्याचं काय महाराष्ट्राला इंस्टाग्रामवर फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका.